आपल्या वेदांमध्ये, पुराणांमध्ये वैज्ञानिक तथ्य आहे का? आपल्या पूर्वजांची वैज्ञानिक प्रगती किती होती? खगोलशास्त्र मानता तर फलज्योतिषावर तुमचा किती विश्वास आहे? अशा प्रश्नांना उत्तरं देताना मात्र ते शास्त्रज्ञ म्हणूनच उत्तर देत. भारतीय संस्कृतीविषयी आणि संस्कृतविषयी आस्था असली तरी विज्ञानाला मान्य होईल असा पुरावा मिळेपर्यंत कोणतेही अवैज्ञानिक दावे मी मानणार नाही. अर्थात पुराव्याअभावी आपल्या पूर्वजांना ज्ञान होतं की नव्हतं हे सांगता येणार नाही. नव्हतंच असंही मी खात्रीने सांगू शकत नाही. उलट मी म्हणेन की या संदर्भात अधिक अभ्यास व्हावा आणि मग आपण पुराव्यानिशी हे साबित करूया. पण तोवर वृथा अभिमान बाळगण्यात काही अर्थ नाही. त्यांची ही भूमिका वैज्ञानिक आणि संतुलित म्हटली पाहिजे, नाही का? मानवाच्या कल्पनाशक्तीवर मात्र त्यांचा पूर्ण विश्वास होता. स्टोरी टेलिंग त्यांना प्रचंड आवडत असे. लहानपणापासूनच ते वेगवेगळ्या कल्पना करीत आणि गोष्टीही रचत. एकदा त्यांनी आईला सांगितलं की चंद्र हा सीतेचा भाऊ आहे. आई म्हणाली, कसं रे जयंता? तर छोट्या जयंत्याने लगेच लॉजिक दिलं, अगं सीता भूमिकन्या आणि चंद्रही भूमीपासूनच निर्माण झाला, तो पृथ्वीचा उपग्रह. मग सीता आणि चंद्र भाऊ बहीण झाले की नाही? विज्ञान आणि कल्पनाशक्ती यांची सांगड घालून त्यांनी सुंदर विज्ञान कथा लिहिल्या. अलीकडे पालकांना मुलांना काय वाचायला द्यावं असा प्रश्न पडतो की नाही? तर जयंत नारळीकर यांची पुस्तकं हे यावरचं सुंदर उत्तर आहे, हो की नाही? तुम्हीच ठरवा बरं.